मातरम.
आज तुम्हाला
चुकला मातरम च च च मातरम मन.
शिवाय, हा शिवाय सुद्धा ना माझं ऐकत नाही. एवढी मस्ती लावली त्यांनी आज. ए, दोघांनी शांत बसा, देवासारखं बसा. परम, त्यांच्याशी गप्पा मार. भेटली नाही.
वाट बघताय का वाट?
हा, माझी वाट बघताय का?
नमस्कार, तुमचं स्वागत आहे.
Hi, hello, good morning.
मी स्कूलला चाललो.
कसे आहात तुम्ही सगळेजण, विचार ना.
हे बघा आमची पॅन्ट.
ओ बापरे, यांची पॅन्ट बघा किती छान आहे, ब्लॅक कलरची. कुठली पॅन्ट आहे?
ब्लॅक कलरची.
आज पमा?
हे बघा ब्लॅक चड्डी.
ओ बापले, हे बघा ब्लॅक चड्डी. <laughs> अजून हे बघा आमचं ब्ल्यू शर्ट. कसं?
हे बघा आमची ब्ल्यू शर्ट.
अरे वा, तू आज स्कूलला हे कपडे का बरं घालून चालला?
हे
आज काय करायचंय तुला स्कूलमध्ये?
कलर.
कलर कलर खेळायचे?
पुष्काळी गेलायचे.
पोलीस गाडी खेळायची आहे, म्हणून टीचरांनी विदाऊट बोलवलं तुम्हाला. Civil uniform.
Civil uniform college.
Collect ए काय हा कॉलेट. <laughs> चला, हाय, हॅलो, कसे आहात तुम्ही सगळेजण? नक्कीच मस्त असाल आणि असेच आमचे छान छान
बरोबर चाल.
तर तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटताय नक्की कमेंट करा. 2 दिवस झाले तुम्हाला या परमची बडबड ऐकायला भेटली नाही.
वाट बघताय का वाट?
हा, माझी वाट बघताय का? कारण परम 2 दिवस झाला तुम्हाला भेटला नाही. परम, त्यांना म्हण, तुम्हाला माझी आठवण येत होती का?
हा, माझी आठवण येते का?
मी येऊ का तुम्हाला भेटायला?
मी तुम्हाला भेटायला येऊ? हा.
<laughs> परमने किती छान विचारलं तुम्हाला, तुम्ही माझी वाट बघत होते का? कशा?
तुमची वाट बघत होते का? हा.
तर चला, आजचा ब्लॉग असाच कंटिन्यू करत राहा, स्किप न करता पूर्ण बघा. आज तुम्हाला भेटणार आहे परमसोबत गप्पा मारायला. हो ना परम? आता आपले किती सबस्क्रायबर्स होणार आहे? 1000. किती?
1000.
त्यांना म्हण thank you.
Thank you.
तुम्ही आम्हाला सपोर्ट केला.
चिमले.
शिमडी आली?
हा.
ओ बाबली, ओ बाबली, शिमडी आली, शिमडी आली, शिमडी आली. गेली का? त्यांना म्हण thank you.
Thank you.
तुम्ही सपोर्ट केला.
तुम्ही सपोर्ट केला.
चला मग, मी स्कूलला जाऊन येतो.
स्कूलला जाऊन येतो.
तोपर्यंत ब्लॉग
कंटिन्यू करा.
चला, येते मी याला सोडून आणि असाच ब्लॉग कंटिन्यू करा. कसा? ओ बापरे.
कंटिन्यू करा. खातो.
मोबाईल ऑन केला, कॅमेरा ऑन केला की पहिले कोण बोलतं? शिवान.
शिवान.
शिवान, आज काय केलं स्कूलमध्ये?
नाही,
पेंटिंग केली.
पेंटिंग केली मी.
अजून?
ही बघा, आमची पॅन्ट खराब झाली.
काय खराब झाली?
खराब झाली ही बघा.
काय खराब झालं?
ही बघा, आमची पॅन्ट खराब झाली.
अच्छा, म्हणजे त्याचं म्हणणं आहे की त्याने आज कलरिंग केलं ना, तर कलर सांडलं आणि पॅन्ट खराब झाली, हो ना?
खराब.
असं. आता आम्ही गेलेलो दळायला. खूप सारा थकवा आला मला, म्हणजे 5 वाजेपासून घरातून निघालेली असते. परमला घेते, त्यानंतर शिवायला घेते, नंतर आम्ही घरी येतो. घरी आल्यावर तुम्हालाही माहिती की आम्हाला रात्रीला लागते भाकरी आणि नेमकं बाजरीचं पीठ संपलेलं होतं. पुन्हा तिथून दळायला गेली. दळायला एकटी जाऊ तर हे कार्टून मागे आलं. मागे आलं तर बघा लगेच त्याने काय घेतलं.
बघा.
काय घेतलं तू?
पाकीट.
तू कसं म्हटलं मला तिकडे? This is
पाकीट.
आणि I
This is Thar.
This is Thar. <laughs> तर मला म्हणतो, मम्मी, this is पाकिट आणि I like it. म्हटलं, अरे वा, परम इतकं छान इंग्लिश बोलायला लागला. तर चला मग आला मला थोडासा कंटाळा, कारण आल्यावर मग पुन्हा थोडंसं काम बाकी होतं माझं संध्याकाळचं, ते केलं.
हे बघा आमची हे बघा.
हां, छान आहे. आजच्याच दिवस पाकिटा, उद्या नाही देणार. हां, ओके.
हा.
तर चला म्हटलं आता थोडा वेळ बसूया, थोडं रिलॅक्स होते 5-10 मिनटं.
बापरे, आधी चार्जिंग तो उतरून पण गेली.
5-10 मिनटं रिलॅक्स होते आणि त्यानंतर लागते स्वयंपाकाला. आज काय बनवणार आहे परम आपण? काय घेतलं आपण दुकानातून?
दळण दळायचं.
दळण दळलं आणि दुकानातून काय घेतलं?
पाकीट.
अंडे.
अंडे.
अंडे घेतले ना? आणि काय घेतलं?
पाकीट.
पाकिट. तर घेतले मी अंडे, कारण आज आहे शिवायची फेवरेट भाजी, त्याच्यामुळे. तर चला आता करून घेते स्वयंपाक आणि नंतर तुमच्याशी बोलते.
बोलते.
तोपर्यंत ब्लॉग
कंटिन्यू करा. माझी गप्पा मारा.
परमशी सगळ्यांनी गप्पा मारा. परमला आहे ना गप्पा मारायच्या आज तुमच्याशी. बोल परम.
आमची JCB.
अरे वा, कोणी घेऊन दिली तुला?
पप्पानी.
तू किती गाड्या घेतो सांग बरं?
JCB.
किती गाड्या आहे तुझ्याकडे?
दोन दोन.
आज तू
1, 2, 3.
ओ बापरे.
बापरे, पाचला पाच बोट आले.
दाखवतोय पाच आणि 1, 2, 3. परमचं वंदे मातरम बघा बरं का.
वंदे मातरम.
आज तुम्हाला
शुक्ला मातरम च च च मातरम वंदे मातरम शुक्ला शुक्ला मातरम.
कसं वाटलं तुम्हाला परमचं?
आमचं
काय रे, अजून म्हणायचंय वंदे मातरम?
वंदे मातरम चुकला.
बस बस बस, कळलं कळलं कळलं. त्यांना विचार, तुम्हाला माझं वंदे मातरम कसं वाटलं?
माझे वंदे मातरम कसं वाटला?
मी पण माझ्या मोबाईलला नवा कवर घेतला.
नक्की कमेंट करा.
नक्की कमेंट करा.
हा आहे इकडे घरी ठेवण्यासाठी घेतलेला एक मोबाईल, कारण मी शिवायला एकटं सोडून जाते.
दादा दाखव.
थांब रे, चार्जिंग लावला, चार्जिंग लावलाय.
अरे परम, अरे शिवाय ते ना त्याला
दाखवायचे ना.
त्याला दाखवायचंय. दाखव, सोड चार्जिंग काढ. एनी टाइम चार्जिंग नाही करायचं त्याला.
आमची
हा तर आहे ना, घरी घरी शिवायला मी एकटं सोडून जाते.
दाखव रे,
तुम्ही दोघांनी 2 मिनटं गप्प बसा.
दाखव त्यांना, त्यांना दाखव,
तर त्याच्याकरता एक मोबाईल घरात ठेवलाय.
बघा.
अरे बापरे, कोणाचा आहे तो?
दाखव रे. आपण क्रिकेट घेऊ, क्रिकेट
तर तो मोबाईल घरात राहत असेल, म्हणजे जेव्हा पण मी परमला सोडायला किंवा घ्यायला जाते ना, तर शिवाय एकटा असतो.
ठेव ना, दाखव.
व्हेरी गुड, शिवाय मारा अजून त्याला. आणि मग त्याने मारलं ना की मग रडायचं नाही. परम, तुला कोणी मारलं?
दादाने
त्याला म्हण, मला मारतो तू?
मला बोलते तू.
अरे बंद तर कर.
पप्पांना सांगू? शिवाय अरे राहू दे ना. हे मोबाईल आल्यापासून आहे ना घरात असाच वैताग चाललेला आहे आमचा. खरंच ना असं वाटतंय की तो उगीच मोबाईल आम्ही घेतला इकडे. शिवाय बस झालं हा, मी आधीच सांगते ना, तर तो मोबाईल आहे ना खरंच मी परत रिटर्न करून देईल.
गौनत नाही.
पमा चल.
हे बघा आमची एलिमेंट.
ओ बापले, तुमच्या येलो मॅन खूप छान आहे. ओ बापले.
दाखव ना बरं.
तर चला असाच ब्लॉग कंटिन्यू करत राहा. मी थोडी आता बसली होती कारण मी भाकरी वगैरे टाकल्या, पण एवढं पाऊस पडून इतकं गरम होत होतं मला आज किचनमध्ये. मग म्हटलं चला थोडंसं आपण निवांत होऊया, मग पुन्हा भाजी आणि भात करू. आता वाजत आलेत 8. चला मग तोपर्यंत ब्लॉग
कंटिन्यू करा.
चला फायनली आवरलं माझं सगळं. आज उठत बसत कसं तरी स्वयंपाक केला. काय झालं माहीत नाही, पण आज आहे ना खूप थकल्यासारखं होत होतं. तरी आता 9:15 वाजले, अजून आमचे जेवण बाकी आहे. पण इकडे बघा या दोघांचं काय चाललेलं आहे. अरे काय चाललंय? पडले म्हणजे? पमा, अरे पमा किती मस्ती, पमा किती मस्ती.
ए आई आई
दोन पाहिजे.
पाहिजे पाहिजे.
इकडे माझे कामं चाललेले. आज मलाच थोडं विकनेस जाणवतोय, त्यामुळे मी उठत बसत स्वयंपाक केलेला. आणि इकडे यांची मस्ती आहे की जी थांबायचंच नाव घेत नाहीये. मी इतकं केव्हाच त्यांना म्हणत होती की अरे आवाज कमी करा कमी करा, पण अजिबात नाही. ते बघा ते माझ्या लहानाला किती जोर येतो मस्ती करायला.
शिवाय तो माहिती तुला किती लूज कॉन्टॅक्ट आहे हा तो, त्याचं काय होतं माहिती की नाही? आणि मागे असंच झालेलं, ते मस्ती करत करत असताना त्याचा हात सटकलेला. रात्रभर त्या पोराने सगळ्यांना जागं ठेवलं आणि टेन्शन आलं ते वेगळंच.
पप्पा
पण अशीच मस्ती चालू होती का नाही?
चल 10 2 राईट चला द्या.
घ्या 10चे 2 राईड म्हणे. पाहिला का लहान माझा ते पा. अरे काय करू रे मी तुम्हाला रे, काहीच
कश नाही करू.
काही नाही करू.
नाही करू, मग मस्ती नको ना करू.
माझ्या कला छोडली टकलू.
ए ए चोर बाबू, मस्ती नको ना करू. पडला आणि जर रडला परम तू, तुला फटके देईल मी, फटके देईल मी, कळलं का?
माझ्या कला सोड गला.
ए अरे नका सिरियसली शिवाय, मजाक बस झाली.
गला सोड ना.
बसव त्याला इकडे. शिवाय, हा शिवाय सुद्धा ना माझा ऐकत नाही, एवढी मस्ती लावली त्यांनी आज.
आया गुगू
ए दोघांनी शांत बसा, देवासारखं बसा. परम त्यांच्याशी गप्पा मार.
गप्पा
ए ओरडू नये. कशाला कर दादा. आणि हा इतका भमटाय ना लहान, स्वतः मस्ती करायला लावतो आणि काही लागलं काही झालं का कोणाचं नाव सांगतो?
कॉलेजच्या.
हा कॉलेजचं. आणि मग म्हणतो की दादाने केलं, दादाने केलं.
थांब, इथं पकड परम, परम उठ, उठ ना, उठ ना, अरे उठ ना, उठ ना.
इतके तर आगाऊ आहेत ते सगळे. परम अरे नको बबडी.
10 2 राईड.
परम हा ए पहिले त्याला पैसे दिले का?
इथं इथं घ्या,
हा
हा पाहिजे.
इथं इथं पकड मम्मी, इथं पकड.
किती किती पैसे दिले पमा? किती पैसे दिले तू?
10 रुपये.
ए मला वाटलं पडेलच तो. परम आता लास्ट वॉर्निंग या.
ढिंक चिका ढिंक चिक
शिवाय अरे नको ना शिवाय. हे तुमच्या घरी पण असंच चालतं का? मला एक नक्की कमेंट करा. अरे शिवाय नको, तो पडेल.
ढिंक चिका ढिंक चिक ढिंक चिका ढिंक
मी नाही सांगते तुम्हा दोघांना. हा
ढिंक चिका ढिंक चिका ढिंक.
इकडे इकडे परम इकडे. जर तुला लागलं मग तुझ्याकडे बघेल आम्ही. लागलं मग फटका दिला.
सोडू का?
पाड याला पाड.
सोडू तुला?
नाही पाड याला, पाड पाड याला, पाड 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 या शिवानला पाड.
ढिंक चिको ढिंक चिका.
का बरं ओरडताय? बस झालं, चला ठेवा गड्या आता तुम्ही शांत बसा.
1 2 3 गो.
तर बाई किती जोरात पडला ते पोरगा.
काय होतं गादी ना?
दहाचे दोन राईड.
बस झालं. त्याला म्हणा आता आम्हाला राईड नकोय. परम, चला आता राईड नकोय. सांग त्याला नकोय. शिवाय एकदम म्हणजे एकदम स्टॉप. हा,
दहाच्या दोन.
लावू का फोन? फोन लावू? बैस इथं.
जाऊ दे, काही नाही होत रे, काही नाही.
बैस इथं.
पोलीस बिलीस सगळे नकली असतात. चल.
बैस इथं. हात नाही ओढायचा. हात ओढल्यामुळेच तेव्हा कारनामा झालेला आहे.
काय पोलीस बिलीस नकली असतात. चल, काही नाही.
अजिबात नाही. परम.
दहाचे दोन राईड.
परम, तू जो उठला मी फोनच लावेल.
दहाचे दोन
अजिबात उठायचं नाही.
कट्टी कट्टी.
चला.
काही नसतं रे, चल.
त्यांना सांग आजचा ब्लॉग. चला, कोण एंड करतं आजचा ब्लॉग?
शिवाय.
शिवाय का परम? बोल रे शिवाय, बोल.
79 चार्जिंग.
चार्जिंग नाही. चला बोला, आजचा ब्लॉग एंड करा. ए, फोन आण तर तो मोबाईल लावते मी फोन. नाही, लावते, मला फोन लावू दे तर. नाही, लावू दे मला फोनच लावू दे. आण तर इकडे. मग शांत एकदम.
नाही, काहीच नसतं रे बबडी.
चला, ब्लॉग एंड करा. शिवाय बोलतोय का नाही?
चला, आजचं बघू द्या. व्हिडिओ आवडला लाईक करा.
या शिवायला ना मी कधी सिरियसली असतं का नाही मला हेच
तू आता ना, आमचे 998 सबस्क्रायबर झाले.
चला मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास हा, तुझी थारबीर झाले, कटिंग बी पाहून झाले.
लाईक करा.
व्हिडिओ आवडल्यास
लाईक करा.
छान छान आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला
कमेंट करा. सबस्क्राईब करा.
लवकरच आपले 1000 सबस्क्रायबर कंप्लीट होणार आहे.
लवकरच नाही, दोनच दिवसात.
चला मग तोपर्यंत Bye.
mummy. Bye bye bye.
Good night.
Good night, good night.
भेटूया
नेक्स्ट ब्लॉग्स मध्ये.
बाय.